नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण आहे आपल्या शेतात आणि हे बांधाच्या कडेला आपण एक ज्वारीची लाईन घातलेली आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला म्हणजे जैविक कुंपणासारखा होतो. म्हणजे त्याच्यावरती उष्णतेचा इफेक्ट ते सहन करतं आहे. बाहेरून येणारा उष्ण हवा त्या कुंपणाला धडकल्यानंतर तिथून पुढची आपल्या एक एक्स्ट्राचा झटका बसतो का नाही उष्णतेच्या कालावधीत पिकांना, तो हे जैविक कुंपण सहन करतं. आणि म्हणजे त्याच्या उष्णतेचा इफेक्ट तिथून पुढं आपल्या शेतात एक थंड हवा पुढं पास करायला मदत होते. दुसरा त्याचा फायदा म्हणजे ह्याच्यावरती ह्या जैविक कुंपणावरती कीड आणि रोगाचा अटॅक बाहेरून झाला तर तो जे आपल्या बांधावरतीचा अडवला जातो आहे आणि मेन पिकावर त्याचा इफेक्ट कमी होतो. आणि याच्यावरती हे पक्षी थांब्यासारखं हे वापर उपयोग झाल्यामुळं की आपले पक्षी आहेत ते ह्याच्या पानावरती बसून त्या ज्या काही अळ्या असतील त्याचं नायनाट करतात. त्याच्यामुळं तो एक आपल्याला कीड नियंत्रणासाठी म्हणजे काय म्हणतो त्याला आपण बिनखर्चाचा उपयोग त्याचा फायदा होतो आहे. बिनखर्चाचा काही न करता त्याचा कीड नियंत्रणासाठी फायदा होतो आहे. दुसरी गोष्ट, त्याचा रोगाचा त्याच्यावरती अटॅक त्याच्यावरती होतो, त्याच्यामुळे आपलं मेन पीक त्याच्यापासून संरक्षित राहतं आहे. असंच आपण जर आधीमध्ये कुठे ना कुठं तरी असं ताटं मकाची किंवा ज्वारीची अशी जर टाकली तर ते पक्षी थांब्यासारखा त्याचा उपयोग होतो आपल्याला. याच्यावरती पक्षी बसून आपल्या आजूबाजूच्या पिकावरच्या आळ्या ते खातात, त्यांना बसायला एक जवळचा सोर्स मिळतो. तसंच दुसरा एक आपण उष्णतेचा इफेक्ट कमी करायसाठी अशी तागाची जर लागण केली ऊसाच्या बाजूनं किंवा आपल्या इतर पिकाच्या बाजूनं तर ते उष्णतेच्या झळा हे सहन करतं आहे. आणि ह्याच्या खाली जी सावली असते त्या सावलीमध्ये टेम्परेचर बाकीच्या ओपन एरियापेक्षा कमी होतं तिथं टेम्परेचर सावलीच्या शेतामध्ये, त्याच्यामुळं आपल्या मेन पिकाला त्याचा झटका बसत नाही. आणि दुसरा आणखीन याचा ॲडिशनल फायदा म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग केलं जातं आहेच आणि हिरवळीचंही खत होतं आहे. त्याच्यामुळे याचा वापर करता आला तर करा. फक्त एकच काळजी घ्या की ऊसाच्या फुटव्यावर त्याचा परिणाम होणार नाही अशा अंतरावरती आणि अशा वेळीच टोका, जेणेकरून त्याचा आपल्या ऊसाच्या फुटव्यावरती परिणाम होणार नाही. अतिजवळ झालं तरी ऊसाच्या फुटव्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा इतर पिकामध्ये त्याची जर लागवड करत असाल तर त्याच्या वाढीवर परिणाम होणार नाही मेन पिकाच्या, अशी काळजी घेऊन त्याची लागवड करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.